नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र विदर्भातील जंगलव्याप्त व वनसंसाधनांनी नटलेला असा हा एकमेव जिल्हा आपण बघणार आहोत, गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये लोह संसाधनांनी साठलेला एकमेव तालुका एटापल्ली येथे हेड्री येथील लॉयड्स काली अम्मा मेमोरियल हॉस्पिटल यांच्याद्वारे गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी व सामान्य नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. येथील नागरिकांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. येथे सर्व प्रकारच्या तपासण्या, सर्व प्रकारचे डॉक्टर उपलब्ध होते. त्याबद्दल हा व्हिडिओ आणि टिपलेला असा एक दृश्य आज आपण बघत आहोत.